नमस्कार सर नमस्कार नमस्कार सर्वप्रथम सर्व संपूर्ण महाराष्ट्राचे जेवढे बळी प्रेमी आहेत सर्वप्रथम तुमचे आभार आम्ही व्यक्त करतो कारण की खूप दिवसांनी सर्व लोक सर्व लोक आतुरतेने वाट बघत होते की सरजा आणि बाका सुरचा पायरा कधी होतोय आणि तो आज योग जुळून आला तर त्याबद्दल जरा थोडस सांगा आम्ही हा पायरा जुळ नक्कीच नक्कीच महान भारत केसरीचं चाकणला मैदान झालं होतं त्याच्यानंतर सरजा आणि बाका सुर पळले नव्हते बऱ्याच लोकांना वाटत होते की दोघांमध्ये काहीतरी वाद आहेत आता त्या वादावर आम्ही कुठेतरी एकत्रितरित्या ते पडदा टाकलाय आणि खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्राची आवडती जोडी एक आमच्यातील काही जे वैचारिक मतभेद होते ते मतभेद बाजूला सारून आता आम्ही एकत्र पळण्याचा निर्णय घेतलाय इथून पुढे ही गाडी एकत्र पळेल नाना सुद्धा तुम्हाला बकासूरच्या गाडीवर दिसतील खऱ्या अर्थानं ही जी काही वाद आहे हे विटव मिटवण्यामध्ये आमचे सचिन शेटगरत असतील विठ्ठल ड्रायव्हर असतील रणजित बोनसडे समालोचक असतील मैदान रिपोर्टर असेल किंवा मोहिल चे मामा साळुंके मामा असतील तर यांनी पुढाकार घेतला आणि हा वाद कुठेतरी एक विकोपाला जाऊ नये आणि याच्यातून काहीतरी वेगळं घडू नये म्हणून खऱ्या अर्थानं ही, ही महाराष्ट्राची लाडकी जोडी एकत्र पळावी असं सर्वांची इच्छा होती मी पण माझ्याकडून जरी काही चुकलं असेल तरी मी त्यांना सांगितलं बाबा मी सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो कारण या महाराष्ट्राच्या प्रेमापोटी आपण व्यक्त केलेली दिलगिरी के कुठंच नाही आणि संबंध महाराष्ट्राची इच्छा होती की सरजा आणि बकासोर एकत्र पळावेत तर त्या दृष्टीनं पळतायत सर आणि संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे वाटत बघत होतं की हा पायरा कधी होणार तर हे कधी हा कधीच जुळवला किती दिवसांपूर्वी हा पायऱ्याला जुळवला होता पायरा काल रात्री फायनल झाले की एकत्र पळायचं कारण याच्यापूर्वी फक्त चर्चा बघा कालपासूनच चर्चा होती तर की हा वाद कुठेतरी मिटावा आणि हा वाद मिटावा म्हणून काल चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चेतून असं ठरलं की आता आपण इथून पुढे बा जे काही वाद झाले तर ते मिटवावे आणि पुढे एकत्रित एक पळावं अच्छा सर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही स्वतः बघितली की गाडी एकदम जास्त पळाली आणि गाडी प्रेक्षक लोक होते त्यांचा जास्त म्हणजे उत्साह नक्कीच नक्कीच हार जीत हा खेळाचा भाग आहे आज गाडी जिंकेल हारेल हा खेळाचा भाग आहे म्हणजे जो चांगला पळतो तो, तो जिंकतो मात्र सबंध महाराष्ट्राची जी काही इच्छा होती सरजा आणि बाकासोरी एकत्र पळावी ती इच्छा कुठंतरी पूर्ण झाली आणि त्याच्यातच आम्ही आमचं भलं मानतो कारण लोकांच्या प्रेमापेक्षा आम्हाला जास्त काही महत्वाचं वाटत नाही म्हणूनच आम्ही आमचे वैचारिक मतभेद बाजूला सारून कुठेतरी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय आणि इथून पुढे तुम्हाला ही मोठी जोडी तुम्हाला नेहमी पळताना दिसेल आणि सर काही दिवसांपूर्वी कसं सोशल मीडियावर एक तुमच्याबद्दल वेगळं चित्र निर्माण केलं गेलं होतं की तुम्ही थोडासा बाकासूर बद्दल बोलत होते असं वगैरे तसं पण आज सगळे सगळे तुमच्याबद्दल झाले तर काय सांगतो नाही मी कालही बकासूरला विरोध करत नव्हतो आजही नाही करत आम्ही उद्याही करणार नाही कारण व्यक्तिगतरित्या तो खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रातला देव आहे ज्याच्यामुळे मी या क्षेत्रात आलो आज माझं जे काही नाव आहे त्या नावामाग बच आहे कारण जर मला या बैलानं वेळ लावलं नसतं तर हा नाद मला लागला नसता हा नाद लागला नसता तर माझं नाव झालं नसतं सरजा हा माझ्याकडे नंतर न आला म्हणजे खऱ्या अर्थानं माझ्या यशाच्या पाठीमाग बकासुरूच आहे त्याच्यामुळे मी बकासूरला अजून पाठीमाग कधी नाव ठेवली नव्हती ज्या काही गोष्टी होत्या त्या वैचारिक मतभेदाच्या होत्या आता सोशल मीडियावर घरी बसून ट्रोल असतातच त्यांना तर मी काय बोलू शकत नाही कारण कुणाच्या प्रत्येक वेळेस आपण हात धरू शकत नाही कारण काल परवा तर कुणीतरी माझं तर आता फेक अकाउंट पण काढलेलं आहे आणि फेक अकाउंट वर पण कमेंट करतात आता काय करणार शेवटी एखाद्याला जर वाईट ठरवायचं असेल विलनच करायचं असेल तर आपण त्याला अडवू शकत नाही पण शेवटी आपल्या मनाला माहित असतं आपण काय करतोय आणि सोशल मीडियामध्ये कसं आहे आता आपण या आता समाजामध्ये वावरतो सोशल मीडिया एक महत्वाचा भाग आहे सोशल मीडियावरती आज कसं चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टी जास्त नाही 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 ना। कमेंट करणाऱ्यांना तर माझं तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे कमेंट करत असताना आपण विचार करून कमेंट करा कुणाची आय काढणे कुणाची माय काढणे कुणाविषयी पर्सनल बोलणे आपण त्या पात्रतेचे असतो का याचा पण कधीतरी कर विचार करणं गरजेचं आहे कारण काय होतं की तुम्ही घरी बसून कमेंट करता असतो स्थिती व्यक्ती वस्तुस्थिती तुम्हाला माहित नसते त्याच्यामुळे बोलण्यापेक्षा या शर्यतीचा आनंद घ्या त्याच्यातून खऱ्या अर्थानं तुम्हाला कसा आनंद मिळेल याच्याकडे लक्ष द्या कारण जर काही काय लोकांना असं वाटतं मी कमेंट केली म्हणजे खूप मोठा झालं तर कमेंट करताना विचार करा आणि कमेंट करायचीच आहे ना तर तुम्हाला तुमच्या ओरिजिनल आयडी वरन करा तुम्ही कमेंट करणार फेक आयडी वरन कमेंट करणार तर त्याला काय अर्थ राहणार नाही कारण जर तुम्हाला जी काही कमेंट करायची तुम्ही तुमच्या ओरिजिनल आयडी वरन कळा आम्ही मग त्याला सामोरं जायला आहे कारण तुम्ही करणार कुणाच्या तर नाव आणि काढणार त्या अकाउंटला नाव नसणार काय नसणार आणि मग त्याला काय अर्थ राहत नाही ते फेक असतात तुमची बदनामी करण्यासाठी फक्त ते उघडलेले अकाउंट असतात अच्छा आणि सर आता मोहिल शेठ बद्दल तुम्ही सांगितलं वैभव शेट बद्दल सांगितलं सांगित तर मामांबद्दल मोहील शेठ यांच्या तुम्ही दोन शब्द बोला नक्कीच नक्कीच आता साहेब मामान खऱ्या अर्थानं बकासूरचं सर्व नियोजन तेच करत असतात मी मामांचं पण आभारी मानतो कारण कुठं ना कुठं तरी हा वाद मिटावा याच्यासाठी त्यांना प्रयत्न केले त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा आभारी आहे अच्छा आणि सर दुसरी गोष्ट म्हणजे आता संपूर्ण मार्ट वाट बघत भाई हा पायरात जुळतोय कधी आणि त्यात विठ्ठल ड्रायव्हर आज गाडीवर बसले होते तर विठ्ठल ड्रायव्हर बद्दल पण थोडस सांगत नक्कीच नक्कीच नाना आणि बकासूर हे आठ तूट नाटे हे पहिल्यापासून वर्षभर चालू होत आणि मध्यंतरी कुठेतरी त्याला एक खंड पडला होता आताच असं ठरलंय पुढे नाना तुम्हाला गाडी दिसतील गाडी कशी पळाली आज काय सांगायला गाडी चांग, सांग, चांगलीच पळते मी सांगितलं आतापर्यंत पाच ते सहा वेळा गाडी पळाली आपली सर्व ठिकाणी एक नंबर नंबर केलाय अपवाद फक्त महान भारत केसरीचा चतुर्थ क्रमांक आहे नाहीतर जिथं पण सरजा बकासूर पळाले तिथे एक नंबरच केला आज काय काय सांगशाला आजच्या नक्कीच चांगलं मैदान मी तुम्हाला मग अशी सांगितलं आजच्या मैदानामध्ये हार जीत पेक्षा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला ही लाडकी जोडी पाहिजे होती त्या दृष्टीने आम्ही आलोय खेळ आहे खेळात हार जीत होणार पण गाडी चांगली पळते नक्कीच काय होतंय आता पाहूया आपण आणि जे आपले सरजा आणि बकासूरचे जे आता फॅन्स फॅन्स आहेत त्यांना काय तुम्ही संदेश देताल कारण की आता दोन्ही जी बैल आहेत म्हणजे काय एक काही लोक बकासूरचे सपोर्ट होते काही लोक सरजाचे सपोर्ट होते एकमेकांना ते विरोध करत होते सोशल मीडियावर पण आज दोन्ही बैल एकत्र काय सांगायचं मोरे साहेब म्हणतात हे बैलगाडी क्षेत्रा इथं काही येऊ शकतं तर आज तसं काय नाही की पहिले वाद होते ते मिटलेत पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरजा प्रेमी असतील किंवा बकासूर प्रेमी यांना हेच सांगणे की कोणा बैलाला ट्रोल करू नका मालकांना ट्रोल करू नका कारण काय होतं की बैलांना मालकांना ट्रोल केला त्यांच्यामधली जी काही वैचारिक मतभेदाची दुरी आहे तर ती अजून वाढत जाते त्याच्यामुळे काय होतं कुठं कोण फेक अकाउंट काढतंय कोण इन्स्टाला घ्यायची तेवढीच क्रॉप करायची आणि तेवढेच टाकायचं हा कुठेतरी जो काही प्रोपगंडा चालू आहे तर तो पहिला प्रोपगंडा कुठेतरी बंद व्हायला पाहिजे म्हणजे काय करतात दुसऱ्याच्या व्हिडिओतली थोडीशी कुठेतरी एक वीस सेकंदाचं तीस सेकंदाचं वाक्य चोरायचं आणि असं दाखवून द्यायचं की बाबा हा माणूस या व्यक्तींना ट्रोल करतोय विशेषतः इंस्टाग्रामच्या माध्यमातून हे जास्त चालू आहे कारण इंस्टाग्रामला काय करतात बरेचसे जे काही स्वयंघोषित प्रेमी आहेत बैलांचे ज्यांना वाटतं की मी खूप काय करतोय तर ते काय करतात फॉलोअर्स वाढण्यासाठी व्ह्यूज वाढण्यासाठी एक सोशल मीडियावरून युट्यूबवरचे मी व्हिडिओ वाढतात आणि ते स्ट्रोल करत असतात तर त्यांना आम्हाला सांगणे जर तुम्हाला दाखवायचं तर सगळं दाखवा थोडं थोडं जे काही छोट्या छोट्या क्लिप्स करून टाकतात तर ते मात्र चुकीचं आहे सर आणि आजकाल कसं आहे सोशल मीडिया म्हणजे कसं आपला आवडता एक बैल असतो आपण त्याला सपोर्ट करतो तो बैल जिकावा म्हणून आपण प्रयत्न करतो पण त्या त्यामध्ये काय होतं आपण दुसऱ्या आप निघले जातात तर त्याच्याबद्दल काय सांगतो नक्कीच बघा सगळेच महादेवाचे नंदी आहेत आज तुमचा पळतो उद्या दुसरा पळ्या म्हणजे काय शेवटी ते प्राणी बघा कधी एखाद्या दिवशी परफॉर्मन्स कमी असेल कधी जास्त असेल उगच काहीही ट्रोल बसू नका म्हणजे काय होते की बाबा त्या माध्यमातून त्या मालकांना तर वेगळं काहीतरी संधी जातात तर अशा पद्धतीनं कोणत्याही बैलाला ट्रोल करू नका सगळे बैल चांगलेच असतात शेवटी परफॉर्मन्सचा विषय असतो म्हणजे एखाद्या दिवशी एखादा प्लेअर शून्यावर आउट होतो आणि तोच प्लेयर दुसऱ्या मॅच मध्ये तीनशे करतो म्हणजे असं काही नाही खेळ खेळाचा भाग असतो याच्यात हार जीत असते कमी जास्त पळ असतो तो फक्त प्रामाणिकपणे पाहणे गरजेचं आहे सर आणि एकदम कमी वेळामध्ये महाराष्ट्रभर तुमचं नाव झालेलं म्हणजे रणजित निमळकर सर तर आता मला तुम्हाला विचारायचं सर की तुम्हाला चांगले पण अनुभव आले असतील आणि वाईट पण अनुभव आले असेल पण ह्या कमी वेळामध्ये तुम्हाला कुठले चांगले अनुभव आले शरीर क्षेत्र नक्कीच नक्की क्षेत्र चांगलं पण आहे वाईट पण आहे आणि जर तुम्ही नीट समजून घेतलं तर याच्यामधून शिकण्यासारखं सुद्धा काय आहे शरीर क्षेत्रातून खऱ्या अर्थाने शिकण्याचं गोष्ट म्हटली की अपयशातून खचून जाऊ नका प्रयत्न करत राहा एक दिवस नक्कीच तुमचा असेल आणि ज्या दिवशी तुमचा असेल त्या दिवशी तुमचा गुलाल नक्की असेल त्याच्यामुळं खचून जाऊ नका प्रयत्न करत राहा प्रयत्न करत राहा यश तुम्हाला मिळणारच आहे आणि सर आता जो आपला पहिला झाला तुमचा सुरचा आणि सरजाचा जेव्हा पहिला ठरला होता तेव्हा तुमची काय चर्चा झाली होती ती जरा सांगा आम्हाला आमचे संबंध चांगलेच होते पण कुठेतरी वैचारिक मतभेद होते पैरा करायचा विस्तार बैल घेऊन या एवढे विषय झाले दोघं आलो इथं बसलो चर्चात्मक गोष्टी झाल्या ठरलं बाकी काही नाही त्याच्यापेक्षा ठीक आहे सर आणि तुम्ही काय सर जेव्हा बघाल तेव्हा सर तुम्ही विरुद्ध रोखटोक भूमिका मांडायचं म्हणजे कुठल्याच गोष्टीला न घाबरता तर असाल ते डायरेक्ट चॅनल किंवा कुठे तुम्ही स्पष्टपणे तुमचं मत मांडत तर मला तुम्हाला तुम्हाला विचारायचं म्हणजे कुठं धमकी कुठं काय नक्कीच नक्कीच कारण मध्यंतरच्या कालखंडात मी अजून सुद्धा बोलतोय आणि बोलत राहील अन्याय जिथं चुकतंय तिथं बोललंच पाहिजे मी नाही बोलल तर ज्या बैलगाडी मालकावर अन्याय झालाय त्यानंतर किमान बोललं पाहिजे कारण जर तुम्ही विरुद्ध बोललाच नाही प्रत्येक वेळेस मीच तुमची बाजू मांडेल असं नाही कारण काय होतं मी जर प्रत्येकाची बाजू मांडायला लागलो की वैचारिक मतभेद लोकांविषयी व्यक्तिगत दुश्मनी जास्त वाढायला लागली त्याचे परिणाम कोणाचे फोन येतात भांडणं होतात आणि कुठेतरी वाद विकोपात जातात तर ते व्हायला लागलं ज्याच्यावर अन्याय होतात त्या मालकानं पर, पर्टिक्युलरली बोललं पाहिजे मी प्रत्येक वेळेस बोललो की त्यांना की बाबा सरांनाच कुठं काय बा, बाजू घेतात आणि सरच एकटे बोलतात तो मालक बोलत नाहीये कारण काल परवा पण मला दोन तीन फोन आले सर तुम्ही या विषयावर बोला अरे तो मालकच बोलत नाही मी बोलून काय करू मी व्यक्तिगत काय मी काय कोणाचा उचललंय का नाही ना त्यामुळे प्रत्येक मालकानं बोललं पाहिजे आणि जोपर्यंत बैलगाडा मालक बोलणार नाही तोपर्यंत हे क्षेत्र सुधारणार नाही आणि सर आता तीन फेरायला तर सरजा आणि बाकासूर जोड दिसले आपल्याला जोड का आपल्याला नक्कीच आता तर बघू काय होतंय कसं पण नक्कीच पळतील कारण आता बिनजोडचा तर आपण करार म्हणजे राहुल रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्यात यांच्याकडेच केलेला आहे राहुलबाई पण माझे खास मित्र आहेत आणि सचिन गरत पण खास मित्र आहेत बघू कसं होतंय पण नक्कीच पळेल सरजा मुतूर पण पळेल सरजा बाकासूर पण पळेल ठीक आहे सर